नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा.
आज दि.२२ ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर समोर आमरण उपोषण. उपोषणकर्ते साहेबराव शंकर काते राहणार लालटाकी अहमदनगर यांनी निवेदनात म्हटले आहे की तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई व अॅट्रोसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. यावेळी साहेबराव काते बोलत होते की मी हिंदू मांग जातीचा आहे, तर वर नमूद पोलीस निरीक्षक हे धनगर जातीचे आहेत. मी अहमदनगर भारतीय जनता पार्टीचा अनुसूचित जाती मोर्चे शहर जिल्हा उपाध्यक्ष आहे. मला २ मुलं असून एकाचे नाव राजू व दुसऱ्याचे नाव शंकर असे आहे. माझा लहान मुलगा राजू साहेबराव काते हा त्याची सासुरवाडी श्रीरामपूर येथील आहे. तसे दि.१७ एप्रिल 2024 रोजी रामनवमी निमित्त दर्शनासाठी सासुरवाडी श्रीरामपूर येथे गेलेला होता. त्याचे दुसरे दिवशी तोफखाना पोलीस स्टेशनला अभिषेक अंकुश जाधव राहणार सुसेवस्ती पोखर्डी तालुका नगर याने बोंद्या पूर्ण नाव माहीत नाही व राजा पूर्ण नाव माहीत नाही अशा दोघांविरुद्ध मारहाण व जबरी चोरी केली म्हणून तोफखाना पोलीस स्टेशनला दि.१८ एप्रिल 2024 रोजी फिर्याद दिल्याने पोलिसांनी या आरोपींविरुद्ध भादवी कलम 341, 394 सह 34 अन्वये गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याशी माझ्या मुलाचा काहीही संबंध नाही असे ते बोलत होते.
माझं नाव साहेबराव शंकरराव काते, राहणार लालटाकी भारतकर कॉलनी अहमदनगर. मी भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चाचा आहे. हा, मी बहुउद्देशीय कामगार संघटना जिल्हा अध्यक्ष ह्या पदावर काम करतोय. मी लोकशाहीर अण्णा साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णा भाऊ साठे युवक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष ह्या पदावर काम करतोय. मी भारतीय लहुजी शक्ती सेना या पदावर नगर जिल्हा संपर्क प्रमुख या पदावर मी काम करतोय संघटनेमध्ये. आज या ठिकाणी SP office समोर 22 तारीख गुरुवार दिवस सकाळी 11 वाजल्यापासून आमचं आमरण उपोषण चालू आहे. माझ्यावर जे झालेला अन्याय आहे तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी जे माझ्यावर अन्याय केलाय, माझ्यावर माझ्या पत्नीवर जातीवाचक शिवीगाळ केली, मारहाण केलाय. 1 तारखेला पोलीस स्टेशनच्या बाहेर असताना पोलीस स्टेशनच्या बाहेर गाडीमध्ये बसला, घरी जाताना त्याच्या ड्रायव्हरला थांबवून मला उजव्या हाताने माझ्या गालावर चापट मारली. मला म्हणला, तुम्ही मागत्यांनो मागासवर्गीय, सरकारने तुम्हाला डोक्यावर बसवून घेतलंय, परत पोलीस स्टेशनला यायचं नाही. पोलीस स्टेशनला जर आलात तर याद राखा, खोटे गुन्हे दाखल करीन, जेलमध्ये टाकीन, जामीन सुद्धा मिळू देणार नाही. मी त्याच्या एका चापटीमध्ये खाली पडलो, चक्कर आली. माझी बायको त्याला समजून सांगायला गेली, आले बायको हे करायला गेली, बायकोला बी आरोप बोलला. माझं जे कार्ड आहे त्या कार्डवर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, भारतीय जनता पार्टीचं कार्ड आहे. ते कार्ड माझं त्यांनी ते कार्ड चुरवलं आणि बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर फेकून दिलं. पोलीस स्टेशन मध्ये याच्या आधी मी 2-3 वेळेस गेलो. 2-3 वेळेस गेलो असताना 9/7/2024 रोजी त्यावेळेस त्यांनी माझा अपमान केला, मला शिवीगाळ केली, पोलीस स्टेशनच्या बाहेर हाकलून दिलं. परंतु असा हा पोलीस निरीक्षक यांनी आज नगरमध्ये जेवढे पोलीस स्टेशनला, तोफखाना पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक येऊन गेले, परंतु याच्या खाली असा कोणताच पोलीस निरीक्षक असा आला नाही तर बेकायदेशीर वागणारा पोलीस निरीक्षक हा लोकांचं ऐकत नाही, फिर्याद्यांचं ऐकत नाही. फिर्यादी जर कंप्लेंट द्यायला आला तर हा आरोपीला फोन करतो, आरोपीकडून पैसे घेतोय आणि फिर्यादीवरच गुन्हा दाखल करतोय. असा हा पोलीस निरीक्षक इतका भयानक पोलीस निरीक्षक आहे. माझं जे व्हिजिटिंग कार्ड आहे त्याच्यावर डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता, त्याच्यावर पंतप्रधान, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्यांचा फोटो होता. त्याच्या त्या कार्डवर, व्हिजिटिंग कार्डवर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा फोटो होता. आणि आमच्या दुसरे अशा बऱ्याच जणांचे महापुरुषांचे फोटो होते, परंतु त्यांनी ते फोटो चुरवून टाकला. आणि जो सागर अरुण रोकडे हा एक गुन्हेगार आहे आणि बोंद्या नेटके, बोंद्या मच्छिंद्र नेटके या दोघा जणांनी कोकळी तालुका नगर औरंगाबाद रोड शिंदी पकोडीचा एक हा मुलगा आहे.
अभिषेक अंकुश जाधव हा अपंग आहे, हाताने पायाने. याला तारकपूर बस स्टँड पासून ह्या दोघांनी घेऊन गेले, फुल दारू पेलेले होते, त्याला मारहाण केली. यांच्या दोघांच्या बी अंगावर, हातावर, मानावर गोंधन आहेत, गोंधन. हे दोन आरोपी आहेत. दोन पोलीस, SP ऑफिसचे पोलीस, LCBचे, हे आमच्या मुलाकडे सब जेलला गेले आणि त्याच्या अंगावर बघितलंय की तुझ्या मानावर आणि हातावर गोंधन आहे का दाखव. त्याला पोलीस स्टेशन म्हणले, इथून पोलीस तिला गेले सब जेलला आणि त्यांनी त्याला उघडं करून बघितलं तर या मानावर हातावर गोंधन नाही, कारण की हे दोन आरोपी, हा सागर अरुण रोकडे याच्या मानावर गोंधन आहे, हातावर गोंधन आहे. हा बोंद्या मच्छिंद्र नेटके याच्या मांडीवर मोठं हरित गोंधन आहे, हातावर गोंधन आहे. त्या फिर्याद्यांनी याला ओळखले, पब्लिकनी याला ताब्यात दिले आणि गोंधन बघितले तेव्हा त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. माझ्या मुलाचं नाव दाखवून दिलं. माझा मुलगा रामनवमीच्या निमित्ताने त्याची सासरवाडी श्रीरामपूर आहे, ज्या ठिकाणी ही घटना झाली श्री हॉस्पिटल पाशी, तेव्हा तो सकाळपासून गेला होता रामनवमीला. परंतु या आरोपी सागर अरुण रोकडे यांनी पैशाची आमिष दाखवून PSI ला पैसे आणि त्या फिर्यादीचा मोबाईल, त्याचे काय 5,000 रुपये घेतले होते, ते 5,000 रुपये मी पोलीस स्टेशनला हजर केले आणि माझ्या मुलावर त्यांनी केस करायला लावली खोटी. का त्याच्या मुलाकडून आम्ही हिसकून घेतलं साहेब, मी नव्हतो, त्या मुलांनी हे केलं, त्याचे 5,000 मोबाईल जमा करतो. नेटके हा सांगतो पोलीस निरीक्षकला का राजू काते हा याच्यामध्ये, हा आमच्या केसमध्ये नाही, राजू काते हा श्रीरामपूर सासरवाडी आहे आणि हा रामनवमीच्या निमित्ताने दर्शनाला गेलेला आहे, ह्यो याच्यामध्ये नाही. आता तुम्ही या सागर अरुण रोकडेला सोडलं, तो आणि मी आम्ही दोघांनी उठलोय. साहेबराव काते यांचा मुलगा नाही आणि तसं गरीबाचं नाव घेऊ नका. कोण म्हणतोय? बोंद्या मच्छिंद्र नेटके सांगतोय, आनंद कोकरे पोलीस निरीक्षक तोफखाना याला सांगतोय की साहेब ते राजू काते नव्हता, राजू काते श्रीरामपूरला आहे, त्याचं नाव विनाकारण घेऊ नका. या PSI ने ऐकलं नाही. लय वेळेस पोलीस स्टेशनला गेलो, लय वेळेस त्यांनी अपमान केला, पोलीस स्टेशनच्या बाहेर हाकलून दिलं, जातीवाचक शिवीगाळ केली, मला बी असंच केलं. हा पोलीस अधीक्षक कार्यालय समोर आम्ही सर्व आमचा परिवार आणि मी स्वतः बसलेलो आहे सकाळपासून 11 वाजल्यापासून. हे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे तोफखाना पोलीस स्टेशनचे प्रमुख आहेत.
याच्यावर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा आणि माझ्या मुलावर जो खोटा गुन्हा दाखल केला, खोटा गुन्हा, बोगस गुन्हा दाखल केलेला आहे, ह्या गुन्ह्यामध्ये माझा मुलगा नाही, परंतु हा जो PSI आनंद कोकळे यांनी जाणून बुजून माझ्या मुलावर गुन्हा दाखल केला. आज 4 महिने झाले, माझा मुलगा सब जेलला आहे, सब जेलमध्ये जेल भोगतोय खोट्या गुन्ह्यामध्ये. 169च्या रिपोर्टमध्ये हा रिपोर्ट पोलिसांनी कोर्टाला द्यायला पाहिजे. त्यांना माहित आहे माझा मुलगा राजू काते हा याच्यामध्ये नाही, हे 2 आरोपी आहेत त्याच्यामध्ये, एक बोंदू मच्छिंद्र नेटके आणि एक सागर अरुण रोकडे यांनी त्या फिर्याद्याला लुटलंय, मारहाण केली आणि ह्या पोलीस निरीक्षक पाशी पैसे मोबाईल दिलाय. 169चा रिपोर्ट आणि त्याच्यावर एक या कृती गुन्हा दाखल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या पोलीस अधीक्षक कार्यालय समोर माझं आमरण उपोषण राहील. माझ्या सर्व लहान थोर लहान लेकरं व सर्व माझा परिवार या ठिकाणी उपस्थित राहिलेलो सकाळपासून आणि 11 वाजल्यापासून आमचं उपोषण चालू आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय औरंगाबाद रोड या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. आमरण उपोषण चालू आहे. त्या PSI police निरीक्षकला SP साहेबांनी बोलून घ्यावा, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. 15 ऑगस्टला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मी त्या ठिकाणी माझं शिष्टमंडळ पोलीस हेडक्वार्टर मध्ये घेऊन गेलो आणि पालकमंत्र्याला मी ती कहाणी सांगितली. त्या ठिकाणी पोलीस उप अधीक्षक आणि SP साहेब पालकमंत्र्याबरोबर बंदोबस्तला होते. पालकमंत्र्यांना सांगितलं माझं कार्ड फेकून दिलं साहेब.